तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. काल नव्या लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनाला सुरुवात झाली. पहिले दोन दिवस नवे जे सदस्य आहेत, नव्याने खासदार बनून आलेले जे लोक आहेत, त्यांच्या शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे. पण ही लोकसभा वेगळी असणार आहे याची चुणूक कालच मिळाली. विरोधी पक्ष सशक्त दिसत होता आणि सत्ताधारी पक्ष कसल्या तरी दबावाखाली असल्यासारखा वागत होता. मी विचार केला, हा दबाव कसला असू शकतो? दबाव पूर्ण बहुमत न मिळाल्याचा असू शकतो. दबाव आपलं सरकार यापुढे मित्रपक्षांच्या मदतीने कसं चालणार आहे याचा असू शकतो. दबाव नरेंद्र मोदी आता एन डी एचे पंतप्रधान आहेत, भारतीय जनता पक्षाच्या एकट्या बळावर हे सरकार चालणार नाही या भावनेचा सुद्धा असू शकतो. पण एक गोष्ट खरी, सत्ताधाऱ्यांमध्ये जेवढा उत्साह होता त्यापेक्षा दुप्पट उत्साह विरोधी पक्षात होता. इंडिया आघाडीचे खासदार, नव्याने निवडून आलेले खासदार हातामध्ये संविधानाच्या पुस्तिका घेऊन सभागृहात आले होते आणि अनेकांनी शपथ घेतानाही संविधानाची ही पुस्तिका हातात धरली होती. आम्ही इथे संविधान वाचवायला आलोय हेच त्यांना सत्ताधाऱ्यांना सांगायचं होतं. मित्र हो, या अधिवेशनाच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मीडियापुढे निवेदन केलं आणि विरोधी पक्षांकडून सुसंवादाची आणि सहकार्याची अपेक्षा केली. खरं तर ही अपेक्षा वाजवी आहे. लोकशाहीमध्ये सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये सुसंवाद आणि सहकार्य हवंच, पण सहकार्याची टाळी एका हाताने वाजत नाही. सहकार्य हे दोन्ही हातांनी असावं लागतं. म्हणूनच सत्ताधारी जेव्हा एक हात पुढे करतात तेव्हाच विरोधक त्याला प्रतिसाद देतात. पण दुर्दैवाने या नव्या लोकसभेत सुद्धा संघर्षाला पहिल्याच दिवशी सुरुवात झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे, अजून लोकसभेच्या अध्यक्षाची निवड किंवा नियुक्ती झालेली नाही. त्यामुळे शपथ देण्यासाठी राष्ट्रपती हंगामी अध्यक्ष नेमतात. राष्ट्रपती जो अनुभवी सदस्य आहे, सर्वात जास्त वेळा जो निवडून आलेला आहे, त्याची निवड या हंगामी अध्यक्षपदासाठी करतात. या लोकसभेमध्ये काँग्रेसचे केरळातून निवडून आलेले के सुरेश हे आठ वेळा निवडून आलेले खासदार होते.
त्यांना हंगामी अध्यक्ष करायला हवं होतं प्रथेप्रमाणे, परंतु नरेंद्र मोदींनी नेहमीप्रमाणे आडमुठेपणा केला, वेगळा निर्णय घेतला, वेगळा नियम दाखवला. त्यांनी असं दाखवलं की के सुरेश हे जरी एकोणीसशे एकोणनव्वद पासून निवडून आलेले असले तरी अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार चार या दोन वेळेला ते निवडून आलेले नाहीत. त्यानंतर पुन्हा दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत सतत निवडून आलेले आहे. म्हणजे सतत निवडून येण्याचा त्यांचा जो प्रवास आहे तो दोन हजार नऊ आणि दोन हजार चारला खंडित झालेला आहे. त्यामुळे त्यांनी भर्तृहरी मेहताब या ओरिसातून निवडून आलेल्या खासदाराची, सात वेळा निवडून आलेल्या खासदाराची निवड हंगामी अध्यक्ष म्हणून केली. साहजिकच इंडिया आघाडीचे खासदार यावर नाराज झाले. नियम दाखवून मोदी काहीतरी आपली वेगळी वाट काढतायत. नियम दाखवून मोदी सर्वात ज्येष्ठ असलेल्या के सुरेश या दलित खासदाराची हंगामी अध्यक्ष होण्याची संधी नाकारत आहेत असा आरोप काँग्रेस पक्षाने केला आणि इथूनच नेमकी संघर्षाला सुरुवात झाली. खरं तर हंगामी अध्यक्षाला काही अधिकार नसतात, तो फक्त शपथ देण्यापुरता असतो. अशा वेळी नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जरा प्रगल्भपणे विचार करायला पाहिजे होता. के सुरेश काँग्रेसचे असले तरी आठ वेळा निवडून आलेले आहेत. ते जर हंगामी सदस्य झाले असते तर प्रथाही पाळली गेली असती आणि फारसा काही वाद निर्माण झाला नसता. पुन्हा शपथ दिल्यानंतर हंगामी सदस्याला आपलं पद सोडावं लागतं, निवडणूक होते अध्यक्षपदाची लोकसभेच्या आणि तिथे नवा अध्यक्ष निवडून होतो. त्यामुळे मोठी काही वादग्रस्त घटना नव्हती. पण नरेंद्र मोदींनी आपल्या नेहमीच्या शैलीने ही घटना सुद्धा वादग्रस्त बनवली आणि आपल्या मर्जीतल्या म्हणजे बीजेडीतून यावेळी बीजेपीत आलेल्या भर्तृहरी मेहताब यांना हंगामी अध्यक्षपद दिलं. इथे संघर्षाला सुरुवात झालेली आहे आणि उद्या लोकसभेमध्ये जेव्हा अध्यक्षांची निवड होणार आहे तेव्हा हा ऐतिहासिक संघर्ष टिपेला पोचणार आहे. मी ऐतिहासिक का म्हणतोय लक्षात घ्या. आजपर्यंत पहिली लोकसभा ही एकोणीसशे बावन्न साली भरली. एकोणीसशे बावन्न साली या देशामध्ये पहिली निवडणूक झाली. एकोणीसशे बावन्न सालपासून आजपर्यंत कधीही लोकसभा अध्यक्षासाठी निवडणूक झालेली नाही. ज्या पक्षाचं बहुमत आहे म्हणजे सत्ताधारी पक्षाचं बहुमत असतो, त्यामुळे लोकसभा अध्यक्ष निवडण्याचा अधिकार सत्ताधारी पक्षाचा असायला हवा हे विरोधकांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. त्यामुळे प्रथा परंपरेला अनुसरून विरोधकांनी कधीही अध्यक्षपदाची निवडणूक लढवलेली नाही एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत, हे लक्षात घ्या. पण उद्या एक अत्यंत ऐतिहासिक लढत, अत्यंत ऐतिहासिक संघर्ष उद्या या नव्या लोकसभेमध्ये होणार आहे. कारण लोकसभेच्या इतिहासात पहिल्यांदाच अध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे. विरोधी पक्षांनी म्हणजे इंडिया आघाडीने आपला उमेदवार दिलेला आहे. खरं तर लोकसभेचा अध्यक्ष हा सत्ताधारी पक्ष आधी निवडतो आणि विरोधकांना मान्य असेल तर विरोधक त्याला पाठिंबा देतात. हेच घडत आलंय एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत. यावेळेस सुद्धा इंडिया आघाडीने या गोष्टीला तयारी दाखवली होती. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. इंडिया आघाडीचा अशा प्रकारे अध्यक्षांची निवड किंवा अध्यक्षांची नेमणूक करायला कोणताही आक्षेप नव्हता. परंतु संरक्षण मंत्री नरेंद्र मोदी आपल्या सहकार्याने या गोष्टी करायला लावतात ज्या अडचणीच्या असतात. त्याप्रमाणे मंत्रिमंडळातले ज्येष्ठ सदस्य संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी काँग्रेस अध्यक्षांना फोन केला, मल्लिकार्जुन खरगेंना, आणि त्यांना सांगितलं की ही निवडणूक एकमताने व्हावी, सहमतीने व्हावी अशी आमची इच्छा आहे. खरगेंनी त्यांना सांगितलं की आमची काही हरकत नाही अशा प्रकारे सहमतीने एकमताने निवडणूक व्हायला, आम्हाला काय निवडणूक झालीच पाहिजे असा आमचा आग्रह नाही, पण आमची एक अट आहे. अट ही आहे की लोकसभेच्या प्रथा परंपरेनुसार उपाध्यक्षपद जे आहे लोकसभेचं ते विरोधी पक्षाला मिळालं पाहिजे. यावर राजनाथ सिंगांनी सांगितलं की मी माझ्या सहकाऱ्यांशी म्हणजे कंसात मोदींशी चर्चा करून तुम्हाला फोन करतो. राजनाथ सिंग यांनी काय चर्चा केली आम्हाला माहीत नाही, कुणालाही माहीत नाही, मीडियावाल्यांना माहीत नाही, पत्रकारांना माहीत नाही, आतल्या सूत्रांना सुद्धा माहीत नाही. परंतु त्यांचा फोन आलाच नाही. त्यांनी एक उपचार म्हणून किंवा औपचारिकता म्हणून तरी खरगेंना फोन करून काय घडलंय ते सांगायला पाहिजे होतं, पण तसं त्यांनी काहीही सांगितलं नाही. खरगेंनी शेवटी फोन करून सांगितलं की वेणुगोपाल आहेत, रा राहुल गांधींचे जवळचे सहकारी खासदार वेणुगोपाल यांच्याशी तुम्ही चर्चा करा, ते माझं काय मत आहे, विरोधकांचं काय मत आहे हे तुम्हाला सांगतील. इंडिया आघाडीचे प्रतिनिधी असलेले वेणुगोपाल आणि मी मगाशी ज्यांचं नाव घेतलं जे ते सुरेश, सर्वात ज्येष्ठ सदस्य, हे राजनाथ सिंग यांच्याशी चर्चा करत होते. अध्यक्षपदाचा अर्ज करण्यासाठी केवळ दहा मिन दहा मिनिटं उरेपर्यंत, दहा मिनिटं उरलेली असताना त्यांनी चर्चा संपवली. ते बाहेर आले आणि त्यांनी विरोधकांचा निर्णय सांगितला की के सुरेश यांना उपसभ उपाध्यक्षपद मिळावं अशी विरोधकांची इच्छा होती, पण ती सत्ताधाऱ्यांना मान्य नाही, त्यामुळे आम्ही आता लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहोत.
लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक आजपर्यंत झालेली नाही, मी तुम्हाला आधी सांगितलं. उद्या मात्र ती होणार आहे. याचं कारण नरेंद्र मोदींनी जो उमेदवार दिलेला आहे तो आपल्या परिचयाचा परिचयाचा आहे. गेल्या वेळेला जे लोकसभेचे अध्यक्ष होते तेच पुन्हा अध्यक्ष आहेत. यावेळेला नरेंद्र मोदी तेलुगू देसमला लोकसभेचं अध्यक्षपद देतील अशी चर्चा होती, पण तसा काही विचार आपला आहे असं नरेंद्र मोदींनी दाखवलेलं नाही आहे. त्यामुळे ओम बिर्ला हेच पुन्हा अध्यक्षपदासाठी एन डी एचे भाजप प्रमित प्रणित आघाडीचे उमेदवार आहेत. ओम बिर्ला यांच्या उमेदवारीला खरं तर सगळ्यांचाच विरोध असायला हवा, इंडिया आघाडीचाच नव्हे, ज्याचा ज्याचा लोकशाहीवर विश्वास आहे त्याचा त्याचा ओम बिर्ला यांच्या उमेदवारीला विरोध असायला हवा. याचं कारण ओम बिर्ला यांची अध्यक्षपदाची कारकीर्द दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ही अत्यंत पक्षपाती होती. त्यांच्याच कारकिर्दीत दोन दिवसात अठ्ठ्याहत्तर खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. आजपर्यंत असा प्रकार लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये कधीही घडला नव्हता. दरवेळेला सत्ताधारी प पक्षाची बाजू उचलून धरणं हेच ओम बिर्लांनी आजपर्यंत केलं होतं. आणि तरीसुद्धा अशी कलंकित कारकीर्द असून सुद्धा नरेंद्र मोदी ओम बिर्लांना पुन्हा संधी देत आहेत, याचा अर्थ स्पष्ट आहे, नरेंद्र मोदींना यावेळी सुद्धा संसदेमध्ये असुरक्षित वाटतं आहे. त्यांना कोणत्याही पर प्रकारे सुरक्षित वाटत नाही. कारण गेल्या गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला किंवा दोन हजार चौदाला विरोधी पक्ष अत्यंत कमजोर होता, विरोधी पक्षाची संख्या कमी होती. आता विरोधी पक्षाची संख्या जवळजवळ दुप्पट झालेली आहे. म्हणजे इंडिया आघाडीचे सदस्य दोनशे बत्तीस आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य दोनशे चाळीस आहेत. भाजप आणि इंडिया आघाडीमध्ये फक्त आठ सदस्यांचा फरक आहे आणि एन डी एचे सदस्य मात्र दोनशे ब्याण्णव आहेत. म्हणजे भाजपचे दोनशे चाळीस अधिक बावन्न असे एन डी एचे दोनशे ब्याण्णव सदस्य आहेत, ज्यामध्ये चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या पक्षाचा मोठा वाटा आहे, हे लक्षात घ्या. अशा वेळेला अशा वेळेला जर विरोधकांनी केलेली मागणी उपाध्यक्षपदाची नरेंद्र मोदींनी मान्य केली असती तर ते समजूतदारपणाचं ठरलं असतं. मी मगाशी म्हटलं की सहकार्यासाठी एक हात सत्ताधाऱ्यांचा पुढे यावा लागतो, तरच विरोधक त्याला प्रतिसाद देतात. ही लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक अविरोध झाली असती, निवडणूक करण्याची गरजही नव्हती. फक्त नरेंद्र मोदींनी उपाध्यक्षपद विरोधी पक्षाला देणं मंजूर केलं असतं तर, पण नरेंद्र मोदींना तेच मान्य नाही. विरोधी पक्षाला थोडासुद्धा वाटा कोणत्याही प्रकारच्या प्रशासनामध्ये, सत्तेमध्ये देणं त्यांना मान्य नाही. याचं कारण नरेंद्र मोदींचा एककल्ली आणि हुकुमशाही स्वभाव. दोन हजार चौदा आणि एकोणीसला हे चालून गेलं. याचं कारण नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाला प्रचंड बहुमत होतं. यावेळेला भाजपला बहुमताचा आकडाही गाठता आलेला नाही. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना प्रत्येक पावलावर आम्ही जाब विचारू हा विरोधकांचा निर्धार आहे. आणि लोकसभा अध्यक्षपदाच्या ऐतिहासिक निवडणुकी निवडणुकीपासून विरोधकांनी हा निर्धार अंमलात आणायला सुरुवात केली आहे. उद्या हा संघर्ष होणार आहे लोकसभेमध्ये. दोनशे बत्तीस जागा आहेत इंडिया आघाडीच्या, दोनशे ब्याण्णव जागा आहेत सत्ताधाऱ्यांच्या म्हणजे एन डी एच्या, भाजपच्या नाहीत. भाजपच्या दोनशे चाळीस अधिक बावन्न म्हणजे दोनशे ब्याण्णव जागा आहेत. सर्वसामान्यपणे ओम बिर्ला हे निवडणूक जिंकायला हवेत, पण यामध्ये जर भाजपची किंवा भाजपच्या मित्रपक्षांची म्हणजे एन डी एची काही मतं फुटली तर मोठा गदारोळ होईल. इंडिया आघाडीची काही मतं फुटली तरीही मोठा गदारोळ होईल. त्यामुळे दोघांनाही खूप खबरदारी घ्यावी लागणार आहे. यातून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, जो अनेक तज्ज्ञ रामचंद्र गुहांसारखे इतिहासकार विचारत आहेत, सुहास पळशीकरांसारखे पॉलिटिकल सायंटिस्ट विचारत आहेत की नरेंद्र मोदींना पूर्ण बहुमत नाही, हे एन डी एचं सरकार आहे, हे नरेंद्र मोदींचं एकट्याचं सरकार नाही. अशा वेळेला नरेंद्र मोदी बदलतील का? मला असं वाटतं की आपण सहजासहजी बदलणार नाही, हे नरेंद्र मोदींनी नव्या लोकसभेच्या सुरुवातीपासूनच दाखवून दिलेलं आहे. हंगामी अध्यक्ष निवडताना नरेंद्र मोदींनी के सुरेश यांना डावलायला नको होतं. नंबर दोन, लोकसभा अध्यक्ष जर तुमच्या पक्षाचा असेल म्हणजे सत्ताधारी पक्षाचा असेल तर उपाध्यक्षपद विरोधी पक्षांकडे द्यायला काहीही हरकत नव्हती. त्यातून एक सुसंवाद निर्माण झाला होता. पण अशा प्रकारच्या सुसंवादाची सवय नरेंद्र मोदींना नाही. ते जेव्हापासून दोन हजार दोन पासून गुजरातमध्ये मुख्यमंत्री आहेत तेव्हापासून आजपर्यंत एकतर मुख्यमंत्री पद म्हणून दोन हजार चौदा पर्यंत बारा वर्ष आणि चौदा ते आता पुढची दहा वर्ष चोवीस पर्यंत पंतप्रधान पदावर असताना त्यांनी अत्यंत एककल्ली कारभार केलेला आहे. त्यांना विरोधकांना जमेला धरायची सवयच नाही.
विरोधक लोकशाहीला आवश्यक आहे, विरोधकांचं गंभीरपणे ऐकलं पाहिजे, हे नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्री असतानाही केलं नाही. गुजरातमधला सगळा विरोधी पक्ष त्यांनी मोडीत काढला आणि पंतप्रधान असतानाही केलं नाही. म्हणून मणिपूर पेटला असताना त्यांनी विरोधकांच्या कळकळीच्या विनंत्या, विरोधकांचं कळकळीचं आव्हान सुद्धा लक्षात घेतलं नाही. अजूनही मणिपूर मणिपूरची आग शमलेली नाही हे लक्षात घ्या. आता एन डी एचं सरकार आलं, नरेंद्र मोदींना एवढा फटका बसला, खुद्द भाजपच्या त्रेसष्ट जागा कमी झाल्या, दोनशे चाळीस जागा झाल्या म्हणजे, तरीसुद्धा नरेंद्र मोदींना एककल्लीपणा सोडावासा वाटत नाही. याचं लोकसभा अध्यक्षांची ही निवडणूक हे स्पष्ट उदाहरण आहे. लक्षात घ्या, मंत्रिमंडळ बनवताना सुद्धा या सरकारमध्ये महत्त्वाचे मित्रपक्ष आहेत. चंद्राबाबू नायडू यांचं तेलुगू देसम आणि नितीश कुमार यांचा संयुक्त जनता दल, या दोघांच्या कुबड्यांवर नरेंद्र मोदींचं हे सरकार अवलंबून आहे. या कुबड्या ज्या क्षणी निघतील त्या क्षणी नरेंद्र मोदींचं सरकार एका क्षणात कोसळून पडेल. हे लक्षात घेऊन नरेंद्र मोदींनी मंत्रिमंडळ बनवताना चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना विचारात घेऊन त्यांच्या खासदारांना महत्त्वाची खाती द्यायला हवी होती, परंतु ती सगळी महत्त्वाची खाती ही भाजपच्या खासदारांकडे ठेवलेली आहेत. त्यानंतर जेव्हा मंत्रिमंडळ काम करायला लागलं तेव्हा सुद्धा या मंत्रिमंडळामध्ये नरेंद्र मोदींचाच अधिकार चालतो असा असा मेसेज, असा संदेश बाहेर गेलेला आहे. म्हणजे एन डी एचं सरकार असून, मित्रपक्षांची गरज असून सुद्धा नरेंद्र मोदी वाकायला तयार नाहीत. लोकसभेचं या चित्र वेगळं आहे. एका बाजूला दोनशे ब्याण्णव सत्ताधारी सदस्य आहेत, दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीचे दोनशे चाळीस सदस्य आहेत आणि इतर छोटे पक्ष आहेत. असं असताना सुद्धा सभागृहाचं स्वरूप सुद्धा वेगळं आहे. असं असताना सुद्धा नरेंद्र मोदी लोकसभा अध्यक्षांच्या निवडीमध्ये काही वेगळा विचार करायला तयार नाही. अशा परिस्थितीत लोकसभा हा कुस्तीचा आखाडा बनला, संघर्षाचं मैदान बनला, तर दोष कुणाला द्यायचा? मला माहिती आहे भारतीय जनता पक्षाचे लोक विरोधकांना दोष देतील गोंधळ घातल्याबद्दल, सभागृहात कामकाज अडवल्याबद्दल, परंतु याची पहिली जबाबदारी, सभागृह चालवण्याची पहिली जबाबदारी ही विरोधकांची नसून ती सत्ताधाऱ्यांची आहे. तेव्हा जर लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीपासून या संघर्षाला सुरुवात होत असेल तर त्याची पहिली जबाबदारी पंतप्रधान नरेंद्र मोदींची आहे. जर तुम्हाला आघाडीचं सरकार चालवायचं असेल तर वाकायची, जमवून घ्यायची तयारी लागते. ही तयारी नरसिंह राव यांनी दाखवली, ही तयारी अटल बिहारी वाजपेयी यांनी दाखवली, ही तयारी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी दहा वर्ष दाखवली.
म मोदी, पंतप्रधान मोदी दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या हवेमध्ये आजही असतील तर त्यांचं सरकार धडपणे चालेल असं मला वाटत नाही. हे सरकार कुबड्यांवर अवलंबून आहे, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या. चंद्राबाबू नायडू यांना आंध्र प्रदेशला स्पेशल स्टेटस मिळावा, नितीश कुमार यांना बिहारला स्पेशल स्टेटस मिळावा असं वाटतं आहे, म्हणून ते थांबलेले आहेत. ते काही काळ वाट बघतील आणि मोदींनी सहकार्य केलं नाही तर आपलं अस्त्र काढतील आणि या सरकारला धक्का देतील. या सगळ्याचा विचार करून नरेंद्र मोदींनी एक संवादाचं नवं युग सुरू करावं असं आवाहन या देशातले लोकशाहीवादी करतायत. मात्र नरेंद्र मोदींच्या कानावर हे आव्हान पडताना दिसत नाही. म्हणूनच उद्या लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच होते आहे. हे दुर्दैव आहे, पण ही वस्तुस्थिती आहे. सत्ताधारी अरेरावीने वागू लागले तर विरोधक सुद्धा संघर्षाच्या पवित्र्यात जातात, हे लोकसभेच्या पहिल्या दिवसापासून दिसतं आहे. आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्ही सबस्क्रायबर झाला तर तुम्हाला आगाऊ सूचना मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.